नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिवाळीचा पहिला दिवस आणि तब्बल तीन योजनेचे पैसे झाले जमा, त्यामुळे दिवाळी गोड झालीच म्हणावी लागणार आहे. अतिशय आनंदाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, पहिली आणि आपली आवडती योजना म्हणजे पीक विमा. मित्रांनो, तुम्ही जर खरीप दोन हजार पंचवीस करिता पीक विमा भरला असेल तर आनंदाने नाचा, कारण केंद्र सरकारनं खरीप दोन हजार पंचवीस करिता सर्व पिकांसाठी पीक विमा मंजूर केला आहे. या संबंधीचं पत्र केंद्र सरकारनं राज्य सरकारला पाठवलं असून ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पीक विम्याची रक्कम वर्ग होत असल्याची माहिती राज्य सरकारनं या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, सर्वात मोठी दुसरी योजना आहे शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी तातडीनं दहा हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अतिवृष्टीमुळे राज्यात शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं, तसंच बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पिकं नाहीशी झाली. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावला. मित्रांनो, राज्यात ओला दुष्काळ सारखी परिस्थिती निर्माण झाली. त्याचवेळी राज्य सरकारनं शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी दहा हजार रुपयांच्या मदतीची घोषणा केली. त्याच पार्श्वभूमीवर आज शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा हजार रुपये जमा करण्यात येत असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, तिसरी आणि केंद्र सरकारची सर्वात मोठी योजना म्हणजे पी एम किसान योजना. मित्रांनो, तुम्ही वारंवार विचारत होतात की एकवीसवा हप्ता कधी येणार, एकवीसवा हप्ता कधी येणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एकवीसवा हप्ता कधी येणार आहे ती तारीख देखील याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेचे आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना तब्बल वीस हप्ते मिळाले असून शेतकरी मित्र आता पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची वाट बघत आहेत. मात्र आज केंद्र सरकारनं पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये वितरित केला असून शेतकऱ्यांच्या खात्यावर तारीख नीट ऐका, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित होणार आहे अशी माहिती आता केंद्र सरकारने दिलेली आहे. आजच्या तीन योजना तुम्हाला कशा वाटल्या खाली कमेंट करा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.